हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व लोक ठीक असाल. तर welcome back to my channel. तर आज आम्ही जेवायला काय बनवते त्याला बघू. आम्ही मम्मीने बनवल्यात पोळ्या.
पुरणपोळी.
हां, तेच पुरणपोळी.
तुला लय खायची इच्छा झाली होती ना? रात्रीच्या 10:30 वाजता, 10:15 वाजता.
हा, मग त्या दिवशी बनवलं सगळं संपलं, मी खाली एकच खाल्ली.
त्याच्यामुळे तिच्यासाठी बनवते आज पुरणपोळी. आणि घी लावून पुरणपोळी तिला आवडते खायला मस्त.
कडक कडक.
कडक कडक घी लावून छान लागते. त्यासाठी तिच्यासाठी बनवते स्पेशल श्वेतासाठी. फक्त पुरणपोळीच आहे. दुपारी जेवण केलेलं ते आहे. आता फक्त श्वेतासाठी पुरणपोळी बनते इथं, जी श्वेताला आत्ता पण खायची आणि सकाळ डब्याला पण न्यायची आहे. तूप लावून गरम करायची सकाळी आणि डब्याला घेऊन जायची आहे. तूप लावून तिला आवडते खायला, मस्त लागते तूप लावून पोळी, कडक कडक छान होते. म्हणून तिच्यासाठी आता बनवते. आणि आमचं जेवण तर झालं, दुपारचं जेवण होतं म्हटलं जेवण बनवायची काही गरज नव्हती आम्हाला. आम्हाला हिला पोळी खायची, पोळी संपली, तिला खायला पोळी नाही. पोळी पोळी करते की मला पोळी खायची, त्यासाठी तिच्यासाठी त्या दिवशी होळीच्या दिवशी पोळ्या बनवलेल्या मी पुरण ठेवलं होतं फ्रीजमध्ये, कारण की हिला नंतरला खायला आवडते पोळी. परवाला पण नाही बनवले आणि कालला पण नाही बनवले, तर आज तिचं सारखंच चाललंय की बनव, त्यामुळे बनवते. नाहीतर मी कामावरनं आल्यावरती मला जाम कंटाळा येतो करायचा, पण आज करते खास श्वेतासाठी.
मग आणि आज तसं पण जेवायचं जास्त हे नाही, दुपारचंच जेवण जिरलं नाही तर अजून आता काय खाणार, म्हणून आता आज फक्त पुरणपोळी आणि बाकी जेवण आहे ते खाणार मम्मी, मी खाणार फक्त पुरणपोळी. काय
पोळी कशी फुगली दाखव.
मस्त घी टाकून छानपैकी. आत्ता पण खाणार आणि सकाळ श्वेता डब्याला पण घेऊन जाणार. म्हणजे हिची दोन्ही पण कामं, सकाळ खायला म्हणजे आत्ता खायला पण आणि सकाळ डब्याला न्यायला पण. आता ही सकाळ परत याला तूप लावणार आणि परत मग ती डब्यात भरून घेऊन जाणार. आता तूप लावले, परत सकाळी पण लावणार.
तर इथं मी आता माझा करत होते अभ्यास आणि मम्मी म्हणली मी पुरणपोळी बनवते. मग मी पण म्हणले मी तुझा व्हिडिओ काढते. आणि आज एवढं गरम होतंय ना, एवढं गरम होतंय ना, एवढं गरम होतंय ना की बाहेर हवाच नाही चालू, एवढं गरम होतंय.
तरी पण तिला रात्रीच्या 10 वाजता पुरणपोळी खायची आहे.
हा.
गरमी.
तर मन झाल्यावर मन थोडी मारणार, खायला तर लागणारच ना मग.
खुश आहे श्वेता, 2000 रुपये भेटले म्हटलं, काय करणार 2000चे?
त्याची ना मी पुढच्या महिन्याची ट्युशनला फीस भरून देईन. <laughs> एक महिन्याचं काम झालं.
ट्युशन फीस भरणार तू पुढच्या महिन्याची?
हम्म.
ट्युशन फीस भरणार श्वेता पुढल्या महिन्याची.
पुढल्या महिन्यात पुढचं बघू, ते पैसे त्यावर राहतात का बघू पहिलं. <laughs> राहील तसं काय नाही, काय कशाला तर लागणारच नाही, ते माझेच आहे. तर मी तुम्हाला आमची झाडं दाखवते बघा कशी. तर इथं आमचं मनी प्लांट, ज्याची कुंडी थोडी तुटलेली, मम्मीने त्याला बांधली. आणि इथं बाहेर आहे ॲलोवेरा आणि हे पण आहे मनी प्लांट. आमच्या घरात फक्त मनी प्लांटच दिसणार जास्त, अजून काय नाही. इथं पण एक मनी प्लांट, परत इथं अजून मनी प्लांट आणि मम्मीची मांजर. बघा किती मनी प्लांट आहे. हे इथपर्यंत आहे पार, असं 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 इथं 1 2 3 4 5 6 7, परत 8 9 10 11, इथे पण अजून एक आहे 12. आणि इथे पण अजून ॲलोवेरा आहे, तो पार अख्खा खिडकीला हे झाला आहे. आणि 12 झाडं झाली. अजून हे एक एवढं मोठं 13. अजून कुठं राहिलेत का? नाही, एवढीच झाडं आहे. तर आमच्या घरात फक्त जास्त करून मनी प्लांटचीच झाडं दिसणार, मनी प्लांटच.
कुणाला कुणाला पुरणपोळी आवडते ना, नक्की सांगा कमेंट करून. कुणाची फेवरेट आहे पुरणपोळी? श्वेताची फेवरेट आहे तूप लावून पुरणपोळी.
ते पण बिना गुळवणी काही दूध बीत, ओनली फक्त पुरणपोळीच. बघा मम्मी कशी भिजली घामाने.
गरम किती होतंय.
इथे एवढी खिडकी चालू आहे, पण तरी त्या खिडकीतून हवा नाही येते.
इकडे लय गरम होते. तुमच्याकडे गरमी आहे का नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर गरमी चालू झाली. होळी संपली, गरमी चालू चालू, गरमी चालू.
<laughs> गरमी चालू, होळीच्या पहिलेपासूनच गरमी चालू होती, पण आता लई जास्त झाली.
होळी झाल्यावरती जास्तच गरम व्हायला लागले.
तर चला फ्रेंड्स, आमच्या पुरणपोळ्या बनून झाल्या आणि आता आम्ही जेवणार. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्कीच सांगा. आजच्या व्लॉगमध्ये बस एवढंच. आणि नवीन असेल चॅनलवर तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. चला बाय, गुड नाईट.
मी खाते डाळ भात आणि श्वेता खाणार पुरणपोळी. दुपारचा डाळ भात.
चला बाय.